Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता सहावीचा विषय इतिहास आणि धडा चालला आहे आपला आठवा, मौर्य साम्राज्यानंतरचे राज्य. काल आपण पाहिले शुंग घराणे, इंडो इंडो ग्रीक राजे, कुशाण राजे, सम्राट कनिष्क, समुद्रगुप्त, दुसरा चंद्रगुप्त या सर्वांची माहिती आपण काल पाहिली. आता आपण बघणार आहोत वर्धन राजघराणे. गुप्त साम्राज्याचे सामर्थ्य कमी होऊ लागल्यानंतर उत्तर भारतात अनेक राज्ये उदयाला आली. वर्धन राजघराण्याचे राज्य त्यापैकी एक होते. दिल्लीजवळ असणाऱ्या धा थानेसर या ठिकाणी प्रभाकर वर्धन नावाचा राजा राज्य करीत होता. कोणता? प्रभाकर वर्धन. त्याने वर्धन घराण्याची स्थापना केली. कुणी केली? प्रभाकर वर्धन याने वर्धन घराण्याची स्थापना केली. हर्षवर्धन हा त्याचा कोण होता? मुलगा होता. हर्षवर्धनाने वर्धन साम्राज्याचा काय केला? विस्तार. त्याच्या कारकिर्दीत वर्धन साम्राज्याचा विस्तार उत्तरेला नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत पसरला. कामरूप म्हणजे प्राचीन आसाम. तेथील राजा भास्करावर्म याच्याशी त्याचे मैत्रीचे संबंध होते. हर्षवर्धनाने आपला राजदूत चिनी दरबारात पाठवला. हर्षवर्धनाने चीनच्या सम्राटाबरोबर मैत्रीचे संबंध प्रस्थापित केले होते. त्याने राजा त्याची राजधानी कनौज येथे प्रस्थापित केली. त्याच्या कारकिर्दीत व्यापाराची भरभराट झाली. राजाच्या उत्पन्नाचा खूप मोठा हिस्सा तो प्रजेच्या हितासाठी वापरत असे. दर पाच वर्षांनी तो स्वतःची सर्व संपत्ती प्रजेला दान करत होता. म्हणजे पाच वर्ष झाली की आपली सर्व संपत्ती आहे तो काय करायचा? आपल्या रयतेला, आपल्या रयतेतील लोकांना दान करत असत. हर्षवर्धनच्या दरबारातील राजकवी बाणभट्ट याने हर्षचरित्र या हर्षवर्धनाच्या जीवनावरील ग्रंथ लिहिला. त्याच्या आधारे हर्षवर्धनाच्या कारकिर्दीची माहिती मिळते. हर्षवर्धनाने बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्याने इतर धर्मांनाही उदार आश्रय दिला. हर्षवर्धनाने रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिका अशा तीन संस्कृत नाटके लिहिली. त्याच्या काळात युआन शॉंग हा बौद्ध भिक्खू चीनहून भारतात आला होता. कोण? युआन शॉंग. कुठून आला होता तो? चीनहून भारतात. तो भारतभर फिरला. नालंदा विद्यापीठात तो दोन वर्ष राहिला होता. त्याने चीनमध्ये गेल्यावर बौद्ध धर्माचे चीनी भाषेत बौद्ध ग्रंथाचे चीनी भाषेत काय केले? भाषांतर केले. युआन शॉंग हा भारतभर फिरला. त्याने महाराष्ट्रातील लोकांविषयी मोठे गौरवपूर्ण उद्गार काढले आहे. तो काय म्हणतो माहिती का? महाराष्ट्राचे लोक मानी आहेत. कुणी उपकार केले तर ते नेहमी स्मरतात. म्हणजे काय करतात? आठवण काढतात किंवा आठवणीत ठेवतात. पण जर कोणी त्यांचा अपमान केला तर ते गय करत नाही. म्हणजे जर कोणी त्यांना त्रास दिला तर ते समोरच्याची काय करतात? फडशाच पाडतात. संकटात सापडलेल्या माणसांना आपल्या प्राणाची पर्वा न करता ते मदत करतात. म्हणजे कोणी संकटात आहे असं बघितल्यावर महाराष्ट्रातली माणसं काय करतात? आपल्या जीवाची पर्वा करत नाहीत, पण त्यांना मदत करतात. शरण आलेल्यास ते अपाय करीत नाहीत. आता आपण पुढे बघूया ईशान्य भारतातील राजसत्ता. ईशान्य भारतातील मणिपूर प्रदेशातील उलुपी या राजकन्येचा अर्जुनाबरोबर विवाह झाल्याची कथा महाभारतात आली आहे. कामरूप हे राज्य इसवी सनाच्या चौथ्या शतकात उदयाला आले. पुष्पवर्मन हा कामरूप राजाचा कोण होता? संस्थापक होता. समुद्रगुप्ताच्या अलाहाबाद येथील स्तंभालेखात त्याचा उल्लेख केलेला आहे. कामरूपाच्या राजाचे अनेक कोरीव लेख उपलब्ध आहेत. महाभारत आणि रामायण या महाकाव्यामध्ये कामरूप उल्लेख प्रागज्योतिष या नावाने केला आहे. प्रागज्योतिषपूर ही त्या राजाची काय होती? राजधानी होती. प्रागज्योतिषपूर म्हणजेच आजचे काय आहे? आसाम. म्हणजे आजचे आसाम आहे, त्याला पूर्वी काय म्हणत होते? प्रागज्योतिष. गुवाहाटी शहर Periplus of the Erythraean Sea या पुस्तकात त्याचा उल्लेख किर्हादिया म्हणजे किरात लोकांचा प्रदेश असा केला आहे. कामरूप राजाचा विस्तार ब्रह्मपुत्रा नदीचे खोरे, भूटान, बंगालचा काही भाग आणि बिहारचा काही भाग या प्रदेशामध्ये झालेला आहे. ईशान्य भारतातील कामरूप राज्यात युआन शॉंग गेला होता. त्यावेळी भास्कर वर्मन हा तेथील राजा होता. कोण होता? भास्कर वर्मन. आणि युआन शॉंग कुठं तिथे गेला होता कामरूप राज्यात. या पाठामध्ये मौर्यनंतरच्या काळातील उत्तर भारत आणि तेथील विविध राज्यसत्तांचा परिचय करून आपण घेतलेला आहे. तसेच या सुमारास ईशान्य भारतात काय परिस्थिती होती तेही पाहिले आहे. समजलं का धडा तुम्हाला? आता बघूया, ह्याची जी माहिती आहे ती सर्व तुम्ही लिहायची आहे आणि पाठसुद्धा करायची आहे. धडा वाचायचा आहे आणि प्रश्नोत्तर काय करायचे आहेत? लिहून पाठ करायचे आहेत. Thank you.